एकावर कसं चालते? दोन लागते.
हा. दोन लागते, दोन लागते.
मग?
हा, दोन लागते. तुम्हाला दोन लागते, दोन लागते.
दोन लागते.
हा.
एक आतलं, एक बाहेरचं.
कुठं आतलं बाहेरचं?
आता बाहेरचं आत आणायचं ना.
हा.
आणायचं ना, नको आणू रे.
विनो ब्रिगेडी.
आणायचं ना.
ब्रिगेडी. हा हा हा.
चल जाऊ चल, कपडे दे माझे. दे भाऊ.
बघा श्री कसलं मारला ह्यांना. श्रीला पटत नाही ह्यांचं बोलणं, श्रीला पटत नाही, श्रीला ह्यांचं बोलणं. हा.
आज काय केलं माहिती का?
काय केलंय?
बोल बोल.
हा, गु खायचा.
ए बघ.
घातली असेल ती. घाल रे, हा घाल श्री, मार घाल पप्पाला हन तस. हा? विचार मम्मीला बोलतं का तसं? विचार विचार विचार, मम्मीला तसं बोलतं का? विचार श्री, विचार. मम्मीना उलट बोलतं का म्हणून विचार श्री. त्याला काय भीती घालताय? मला बोला की काय कशाला माझ्या डोक्यात घालताय? आवाज तुम्ही जास्त करायचा नाही.
वाटत घाल तू डोकंच तुझे.
हा, फोडा बघू.
मध्ये घेत नाही तुला.
हा, मरू दे, चालतंय, तेच तर मागताय ना.
गुडघा फोडून टाकेल तुझा.
हा, गुडघा फोडताय. तोंड बघा तुमचा. चल हे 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 करत तोंड बघा तुमचं. ते त्या बॅटीनच मी डोक्यात घातलं ना, दोन फकडं होतं तुमचं डोकं. नाटक करू नका.
उलटा बॅट मारून तुझं डोकं फुटून जाईल बघ.
हा, फोडा बघू, फोडा. हा.
जा घरी जा.
जाते.
जा.
जाते सोडा, जाते सोडा. जावा तुम्ही इथलं, निघा निघा बाहेर जावा इथलं, उठा.
माझं घर आहे.
ए, तुझं कुठलं आहे घर?
हे चल राजा.
हा, लय शाना आहे, जावा इथलं, पळा त्या नालायक कुत्रीकडं, ते भवानीकडे जावा. हा, मला कळतंय, तुमचं बोलण्यावरून कळतंय, कळतंय. कोणी तर आला असेल तर असल्या गोष्टी येतात तोंडाला.
डोकं फुटून टाकेल तुला जास्त आवाज केला रे. अरे मम्मीला.
कशाला त्याला कशाला धमकी घालताय?
डोकं घालतो बघ गाठ.
हा, मी घालीन की. आमचा हात का गेलेत का कुठं?
बघतो.
का तुम्हाला बोलायला येत म्हटलं तर आम्हाला बोलायला येत नाही काय?
पडतं बाहेर.
हा, 32 कशाला पडतंय?
छत्तीस अजून आलं नाही तुला.
हा, 36 आला नाही. 36 तुम्हाला नाही का? म्हातारा झालाय. हा, लाज वाटतो हो थोडं लाज.
लाज वाटावं.
हा.
जा. जातोय, जाते जाते. तुम्ही जावा, निघा इथलं, निघा. चला चला, उठा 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 उठा, जावा जावा.
चल.
त्या पोराला धमकी नका घालू. इकडं बोलायचं माझ्याकडं, मला बोलायचं. चला तिकडं. अ? हात.
ए, आता कुठं फोकट आहे?
कशाला फोका?
फोकट आहे.
हा.
कुठे आहे? वर आहे ना, आणते. जा.
जावा तिकडं. ए, नाटकं लावू नको इकडं. तेच पॅटर्न घालीन डोक्यात. नाटकं लावायचं नाही.
जा. नको जा.
नको तर नको, जाते. जायचं तिच्याकडं फिरत लरत, हे करत, तोंड वाकडं करत. ते गेली, मी आलं तिच्याकडं म्हणत जायचं. बघा कसं पडतंय बिना अब्रिगडच्या.
ए दादे, उशीकडे उशी.
हम्म?
घे. पाठवू मम्मीला तुला पाठवू ए?
लागतंय नाटक, तुझंच नाटक आहे ते.
उशी.
ए.
घेऊन बसले काय? जा.
गप्प बसा तुम्ही.
सगळं दे. हे माझं सगळं म्हणजे.
हा, तुम्ही आहे मालक. मी कुठं म्हंटल मी मालक आहे म्हणून?
हे हत्र गित्र सगळं तू बाप दिली, मी आणून सगळं.
हा.
तुझ्या उशी सगळं माझे.
हा, हा.
घर माझे.
हा.
घर माझे.
हा.
हे सगळं माझे. तुझं घर दिसतं ना, सगळं माझे.
हम्म.
चल.
जाते जाते, माहेरीला जाते. बसा तुम्ही एकटाच, पोरांना घेऊन जाते.
पोरं कसं घेऊन जातात?
हम्म.
त्याला पोरं ते लागते मला.
हम्म.
मला कोण सांभाळणार मध्ये?
हम्म.
ते गेलं तर, तू गेलं, ते गेलं तर कोण सांभाळणार मला?
हम्म.
पोरं म्हातारपणी पोरं सांभाळते ना मला.